मोठी बातमी भंडाऱ्यामध्ये, माफ करा, भंडाऱ्यामध्ये कंत्राटदाराचा मुजोरपणा पाहायला मिळालेला आहे. रस्त्याचं काम हे निकृष्ट दर्जाचे आणि म्हणून सिमेंट टाका असं म्हणणाऱ्या गावकऱ्याच्या अंगावरच आता कंत्राटदारानं कॉन्क्रीट ओतल्याचं पाहायला मिळतंय. कंत्राटदाराच्या कृतीचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. सोशल मीडियावर सुद्धा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होताना पाहायला मिळतोय. दरम्यान अशा मुजोर कंत्राटदारावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता ग्रामस्थांमधून जोर धरू लागली आहे.
मी उभा होती, बसला होतो, ते जाणून तिनं माझ्या अंगावर काँक्रीट टाकला आणि माझ्या अंगावर काँक्रीट ट्रक चढवण्याचा प्रयत्न केला. आणि मग त्यांनी म्हणला का तुले तू गावाच्या बाहेर भेट, तुले मारीन, असा करीन तसा करीन. हे तक्रार आम्ही पोलीस स्टेशनलाही दिली आहे, BDOलाही दिली आहे. BDO म्हणत आहे, BDO आमची बरोबर तक्रार घेत नाही आहे. माझी मागणी आहे की हा रस्ता दर्जाच्या बनण्यात यावे.